गेल्या काही दिवसात सुप्रिया सुळे चांगल्याच संतापल्या आहेत. सातत्यानं त्या मुख्यमंत्र्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे सुप्रिया सुळे आणि मुख्यमंत्र्यांमधला संघर्ष टोकाला जाण्याची चिन्ह आहेत.
मेट्रो रेल्वे असो की समृद्धी महामार्गाची बांधणी, जलयुक्त शिवार असो की मागेल त्याला शेततळ योजना, आतापर्यंत कोणत्याच सरकारी योजनेचा काँग्रेस आणि शरद पवार गटाकडून असा उद्धार झाला नाही. मग अचानक लाडकी बहीण योजनेचा असा समाचार का? मध्य प्रदेशात शिवराज मामांच्या लाडकी बहीण योजनेने जसा विरोधी गटात हाहाकार माजवला, तसं महाराष्ट्रात घडण्याची ही भीती सुप्रियाताई आणि काँग्रेस आघाडीला वाटतेय का? असं होणार असेल तर कदाचित पहिल्यांदा हे दिसतंय की महाराष्ट्रात भाजपचा सहभाग असणाऱ्या सरकारच्या धोरणांवर विरोधकांना व्यक्त व्हावं लागतंय. सरकार म्हणजे गारुडी, ही योजना म्हणजे पुंगी आणि विरोधक नाग बनून पुंगीवर डोलत तर नाहीयेत ना? तसंही आपण दस नंबरी नागिण आहोत हे स्वतः सुप्रियाताईंनी म्हटलं होतंच.
कारण का महिलेचा स्वभाव एक असतो, आपण बघतो बघतो बघतो, पण ज्या दिवशी तो आपल्याला डवचायला येतो तेव्हा काय करायचं ही दस नंबरी नागिन तुम्हाला दाखवते. त्यामुळे उगाच आमच्या नादी लागू नका.
आता सुप्रियाताई स्वतःच असं म्हणतायत तर आम्ही काय बोलणार? पण आता या स्वयंघोषित नागिणीला बहुधा डोलायची वेळ आलीये हे नक्की.